Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये विविध पक्षामधील कार्यकर्त्यांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त असे की दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी शासकीय विश्रामगृह लातूर येथे आयोजित पक्षप्रवेश व विविध पदावर नियुक्त्या देण्यात आल्या. शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व राम पंडागळे यांच्या आदेशावरून मागासवर्गीय सेलच्या महिला जिल्हाध्यक्ष सौ प्रीतीताई कोळी, शिवचैतन्य पाटील यांच्या हस्ते रंजना हरिदास कोटंबे, अहमदपूर शिवसेना मागासवर्गीय उपजिल्हा प्रमुख पदी निवड करण्यात आली. त्यांना पक्षाचे नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. रोकडा सावरगाव, तालुका अहमदपूर, एका गरीब कुटुंबातील रंजना कोटंबे यांना शिवसेना या पक्षाने महत्त्वपूर्ण जबाबदारी दिली आहे. या नियुक्तीमुळे रंजना कोटंबे यांच्यावर मागासवर्गीय समाजाला पक्षाशी जोडण्याची आणि समस्या सोडवण्यासाठी काम करण्याची मोठी जबाबदारी असणार आहे. यावेळी युवा सेना जिल्हाध्यक्ष कुलदीप सूर्यवंशी, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष बालाजी गोडसे पाटील, कामगार सेना जिल्हाध्यक्ष मंगेशजी निकम, मागासवर्गीय विभागाच्या वंदनाताई, युवा सेना लोकसभा अध्यक्ष कृष्णा सरवदे, मागासवर्गीय सेलचे उपाध्यक्ष साहेबराव गायकवाड, शिवसेनेचे चाकूर तालुकाध्यक्ष खंडू वाघ, युवासेना उपजिल्हाध्यक्ष धनराज शिंदे, युवासेना तालुकाध्यक्ष गणेश सुरवसे, युवासेना तालुका उपाध्यक्ष शुभम मोहोळकर सेवले, प्रवीण जाधव, युवासेनेचे शहराध्यक्ष अमर जाधव, फरीद शेख, अमजद पठाण, आकाश जाधव आदी शिवसेनेचे असंख्य पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, लातूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.